नमस्कार, मी श्रीपाद पटवर्धन विजापूर. पुण्यश्लोक अहिल्यामाई होळकर यांच्याविषयी मला भावलेले काही क्षण मी तुमच्यासमोर मांडू इच्छितो. त्यांचं चरित्र वाचताना एक मोठाच आनंद मिळतो. जसा एखादा श्लोक आपण म्हणतो आणि पुण्य मिळवतो, तसे अहिल्यामाईंचे जीवनकार्य आहे. हे वाचताना सतत जाणवतं की साधारणपणे तीनशे वर्षापूर्वी मध्ययुगीन काळामध्ये अहिल्यामाईंनी जी सामाजिक सेवा केली आहे त्याला खरोखरच तोड नाही. आपल्या भारताची राज्यघटना ही एकोणीसशे पन्नासमध्ये अस्तित्वात आली. त्याच्यातील अनुच्छेद एकोणचाळीसमध्ये काही अधिकार आणि हक्क यांची जाणीव करून देण्यात आलेली आहे. पण अहिल्यामाईंचं जीवनकार्य बघितलं तर त्यांनी तीनशे वर्षापूर्वीच हे सर्व हक्क आपल्या प्रजेला दिलेले दिसते. उदाहरणार्थ नागरिकांना जगण्याचा हक्क आहे, शिक्षणाचा हक्क आहे, उपजीविकेचा हक्क आहे, आपल्या पैशाचा योग्य विनिमय आणि विनियोग करण्याचा हक्क आहे. हे सारे हक्क अहिल्यामाईंनी त्या काळात दिले होते. स्त्री पुरुष समानतेचा हक्क हा भारतीय राज्यघटनेने दिला खरा, पण तीनशे वर्षापूर्वीच अहिल्यामाईंनी मान्य केलं होतं की पुरुषांना ज्या ज्या गोष्टी मिळतात त्या सर्व स्त्रियांना मिळाल्या पाहिजेत. उदाहरणार्थ घोडेसवारी करणे, शिक्षण घेणे, कामामध्ये हात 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 मिळवणे, अशा अनेक गोष्टीमध्ये त्यांनी स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीचे स्थान दिले. एवढेच नव्हे, जगण्याचा हक्क स्त्रियांना मिळावा म्हणून त्यांनी नर्मदा नदीसह अनेक नद्यांवर घाट बांधले. त्यामुळं मायलेकींना नदीवर जाऊन पाणी भरणे, घरामध्ये पाण्याचा साठा करणे यासारखे अधिकार मिळाले. बऱ्याच लेकी सुना त्या काळामध्ये घाट नसलेल्या नदीवर पाणी भरायला जाऊन बुडून मृत्युमुखी पडत होत्या, परंतु त्यांच्या मृत्यूचं हे प्रमाण थांबलं. शेतकऱ्यांसाठी आज एवढी आंदोलनं होतात. हा जो सात बाराचा उतार आहे तोही अहिल्यामाईंनी सुरू केला की शेतातल्या झाडांची मोजणी करायची, बारा झाडांचे गट करायचे आणि सात झाडांचं उत्पन्न शेतकऱ्यांना द्यायचं, पाच झाडांचं उत्पन्न सरकारने घ्यायचं. अशा रीतीने सात बाराची पद्धत त्यांनी सुरू केली. त्या होत्या मूठभर माळवा प्रांतात, पण त्यांनी जी कामं केली पुण्याची ती नेपाळमधल्या पशुपतीनाथ मंदिरापासून उत्तराखंड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, ओरिसा असं करत करत तेलंगणा, आंध्र प्रदेश हितपासून ते दक्षिणेमध्ये रामेश्वरापर्यंत सर्व देवळांचा त्यांनी उद्धार केल्याचं दिसतं. हे असं उदाहरण फार विरळ आहे. हल्ली कधीही कोणीही कुठलंही कुठेही उडतो आणि स्वतःचा प्रांत, स्वतःचं राज्य, स्वतःची भाषा, स्वतःचा देश याबद्दल हिरिरीने बोलताना दिसतो. त्या लोकांनी अहिल्यामाईंचं कार्य जवळून पाहावं, जवळून वाचावं आणि सर्वसमावेशक धोरण कसं असतं याचा अभ्यास करावा अशी माझी नम्र विनंती आहे. अहिल्यामाई होळकरांच्या जीवनातले काही पैलू मला पाहता आले, मला वाचता आले आणि मला माझं जीवन समृद्ध करून घेता आलं, याबद्दल मला अभिमान आहे. धन्यवाद. नमस्कार.